नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
134व्या जयंतीनिमित्त महामानवास करण्यात आले अभिवादन. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक 14/4/2025 रोजी दलितांना सन्मानाने जगण्याचा अधिकार देणारे संविधानाचे रचयिते, या भारताचे शिल्पकार, दलितांचे आधारस्तंभ, रूढी परंपरेला मोडीत काढून मानवाला मानवासारखं जगण्याचा मूळ मंत्र देणारे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विटे शहरातील समस्त स्तरावरील सर्वसामान्यांपासून पुढाऱ्यांपर्यंत तसेच विटा नगरीचे प्रांत अधिकारी, गटविकास अधिकारी, मुख्य अधिकारी, कायदा सुव्यवस्थेचे रक्षक, विटा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांच्याकडून बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. खरं तर ज्यांच्यामुळं आज इथं आम्ही स्पष्टपणे बोलू शकतो, आपले विचार व्यक्त करू शकतो, ज्यांनी हे स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी संविधान दिलं आणि त्या संविधानामुळं आज या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. खरं तर त्यांच्याबद्दल किती कृतज्ञ आपण व्हावं तेवढं कमी आहे. त्या महामानवामुळं आज जगामध्ये आपल्या लोकशाहीला बळकटीकरण किंवा लोकशाहीचं अस्तित्व आहे. अशा महामानवाच्या जयंतीनिमित्त त्यांच्यासमोर अभिवादन होणं, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे आपल्या सगळ्या जनतेचं कर्तव्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा मी देतो. महामानवांच्या समोर नतमस्तक होतो. धन्यवाद.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. आज बाबासाहेबांचं एवढं कार्य आणि एवढं महत्व आहे की माणसातला माणूस काय जे असतो ते बाबासाहेबांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि हातामध्ये शस्त्र नाही येता पेनाची काय ताकद असते, लेखणीची काय ताकद असते, ही बाबासाहेबांनी दाखवून दिलेली आहे. आणि आज त्यामुळं आज आपण संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देश जगाच्या पाठीवरती सर्वत्र आपण मिळून आज जयंती साजरी करतो. मी कलाकार संघटनेचा सांगली जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे आणि आमचे सर्व Republican Party of India Athawale साहेब यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
आज आपला सर्वांचा आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती.
आज आपण सर्वजण एका एकोप्याने आपण साजरी करत आहोत. आज सर्व जगाला भारत जगात बाबासाहेबांची जयंती साजरी करतायत, भारत देशात बाबासाहेबांची जयंती साजरी करतायत, महाराष्ट्रात करतायत आणि आज आपण विट्यातही साजरी करतोय. असंच आपण सर्वांनी एकोप्याने राहून, सर्वांनी आपण एकोप्याने राहून बाबासाहेबांची जयंती आणि बाबासाहेबांची शिकवण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा आपण घेऊन सर्वांनी आनंदात राहूया, एवढंच बोलतो. जय भीम.